सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीलाच आत्ताच्या तीन सगळ्यात मोठ्या घडामोडी. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं परदेशी राजदूतांची बैठक बोलावली आणि चर्चा केली आहे आणि भारतानं पाकिस्तान विरुद्ध 5 मोठे निर्णय घेतलेले आहेत. त्यानंतर पुढील निर्णय घेण्याआधी भारतानं राजदूतांसोबत चर्चा केली. दुसरीकडे केंद्रीय गृहराज्यमंत्री अमित शहा यांनी राष्ट्रपती मुर्मू यांची भेट घेत हल्ल्याबाबत चर्चा केली आहे. तिसरी घडामोड म्हणजे भारतानं पाकिस्तानचा जबरदस्त बंदोबस्त केलाय. अरबी समुद्रात क्षेपणास्त्र नष्ट करणाऱ्या INS Surat या युद्धनौकेची चाचणी करण्यात आली आहे. त्यामुळे भारतानं पाकिस्तान विरोधात 5 कठोर निर्णय घेतल्यानंतर पाकिस्ताननं समुद्रात क्षेपणास्त्राची चाचपणी करण्याची तयारी सुरू केली होती आणि त्याआधीच भारतानं चाचणी करून ठोस उत्तर दिलेलं आहे. तीन दृश्य आपण बघतोय आजच्या तीन मोठ्या घडामोडी. मंत्रालयाची परदेशी राजदूतांसोबत बैठक, शहांनी राष्ट्रपतींची भेट घेतली आणि तिसरीकडे अरबी समुद्रात मिसाईलची चाचणी. तर भारताकडनं कोणत्या घातक क्षेपणास्त्राची चाचणी करण्यात आली आहे बघूया. मध्यम रेंजचा जमिनीवरनं हवेत मारा करणारा INS सुरतवरनं या क्षेपणास्त्राची चाचणी. भारतानं इस्रायलच्या मदतीनं हे क्षेपणास्त्र बनवलेलं आहे. 70 किलोमीटर इंटरसेप्शन रेंज असलेलं हे क्षेपणास्त्र अरबी समुद्रात या क्षेपणास्त्राची चाचणी करण्यात आली. लक्ष्यावर अगदी अचूक मारा करणारं डिस्ट्रॉयर क्षेपणास्त्र, मध्यम रेंजचा जमिनीवरनं हवेत मारा करणारं हे क्षेपणास्त्र अतिशय घातक असं आहे. आपण बघतोय भारताकडनं या घातक क्षेपणास्त्राची चाचणी करण्यात आलेली आहे. दरम्यान.